आपण पाहत आहात बहुजन इंडिया टुडे.
स्वर्गीय अजितदादा पवार यांना अंजनगाव सुर्जी येथे सर्वपक्षीय भावपूर्ण श्रद्धांजली. अंजनगाव सुर्जी, प्रतिनिधी. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी विमान दुर्घटनेत दुर्दैवी निधन झाल्याची बातमी समजताच संपूर्ण राज्यात शोककळा पसरली. त्यांच्या अकस्मात जाण्याने राजकीय, सामाजिक व प्रशासकीय क्षेत्रात हळहळ व्यक्त करण्यात येत असून या पार्श्वभूमीवर अंजनगाव सुर्जी येथे सर्वपक्षीय भावपूर्ण श्रद्धांजली सभेचे आयोजन करण्यात आले. अंजनगाव सुर्जी नगरपरिषदेच्या सभागृहात पार पडलेल्या या श्रद्धांजली कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दर्यापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार गजानन लवटे होते. प्रमुख अतिथी म्हणून नगराध्यक्ष अविनाश गायगोले, उपनगराध्यक्षा प्रियंकाताई मालठाणे तसेच नगरसेवक आरिफ मौलाना यांची उपस्थिती होती. यावेळी प्रमोद दाळू, कपिल देशमुख, सागर हुरबडे, मुन्ना इसोकार, मनीष मेन, विनय मानकर, रवी कोकाटे, प्रेम बोके, रमेश सावळे, सीमा बोके, संगीता मेन, फईमुद्दीन, विनीत डोंगरदिवे, प्रदीप देशमुख, विजय रायबोले, वर्षाताई बोबडे यांच्यासह विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या लोकाभिमुख कार्याचा, नेतृत्वगुणांचा व राज्याच्या विकासातील योगदानाचा गौरव करत त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व उपस्थितांनी दोन मिनिटांचे मौन पाळून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. या श्रद्धांजली कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोल घुरडी यांनी केले. हा श्रद्धांजली कार्यक्रम सर्वपक्षीय एकतेचे, सामाजिक सलोख्याचे व लोकशाही मूल्यांचे प्रतीक ठरला, अशी भावना उपस्थितांनी व्यक्त.